कर्म फार बलवत्तर आहे. कर्माने आतापर्यंत कोणाला सोडलं नाही. नामदेव महाराज सांगतायत, नामा म्हणे कर्म रेखा देवादिका चुकेना, देवादिका चुकेना, देवादिका चुकेना.
नामा म्हणे कर्म रेखा देवादिका चुकेना, देवादिका चुकेना, देवादिका चुकेना.
नामा म्हणे कर्मरेखा देवादिका चुकेना. देवादिकांना सुद्धा कर्माने सोडलं नाही महाराज. कोणाला सोडलं नाही. मग तुम्हा आम्हाला सोडणार आहे का? ते कर्म कोणाला चुकलं नाही.
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती. केले कर्म झाले तेची भोगा आले आणि उपजले मेले ऐसे किती. आतापर्यंत कितीतरी आले आणि कितीतरी गेले, याचं गणितच नाही. आणि मनुष्य महाराज दोन कारणाने जन्माला येत असतो बरं का. महाराजांनी प्रमाण दिलं म्हणून सांगतोय. दोन कारणाने. कोणत्या कोणत्या दोन कारणाने? तर पहिलं कारण ज्ञानोबाराय सांगतात, आगा कर्मी जे उरावे तै ते सुख दुःखी फळावे आणि ते भोगावया यावे देहा एका. मनुष्य जन्माला येतो कशासाठी येतो? या दोन कारणासाठी येतो. पहिलं कारण आहे केलेलं कर्म, पाठीमागचं जे कर्म आहे ना ते भोगण्याकरता येत असतो. केले कर्म झाले तेची चकार वापरलाय, तेच भोगण्याकरता येत असतंय. मग हे पहिलं कारण सांगितलंय. आणि दुसरं कारण सांगितलंय, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. वासना जर शिल्लक राहिली तर त्याला पुन्हा जन्माला यावं लागतं. मग ज्या योनीमध्ये तो जीव येतो ना जन्माला, ती वासना पूर्ण करण्याकरता तो जीवात्मा येत असतो. कारण तुम्ही बघा महाराज, कधी कधी काही काही कुत्रे पारमार्थिक असतात. वारीला बघा तुम्ही, कुत्रे वारीला येतात किंवा माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या संत महापुरुषांच्या पालखीला जे बैल आहेत ना, ते बैल पालखी घेऊन जातात पंढरपूरला. किती भाग्यवान बैल आहेत ते. कोण?
बैल किती भाग्यवान आहे, कारण ते माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांना पंढरपूरला घेऊन जातात. म्हणजे याचं एकमेव कारण पाठीमागच्या जन्मामध्ये त्याची इच्छा अपुरी राहिली, कारण त्याला वाटत होतं, कारण दोन कारणाने मी सांगितले तुम्हाला जन्म घ्यावा लागतो. मग ज्या योनीमध्ये तो जन्म घेतो, योनी कोणतीही असू द्या, पण जी अंतःकरणामध्ये वासना ठेवून त्या ठिकाणी देह ठेवलाय, त्याला त्या वासनेसाठी ते कार्य करण्याकरता तो येत असतो. मग ज्ञानोबारायांच्या पालखीचे बैल आहे, ते ज्ञानोबारायांच्या पालखीला तेच बैल का जातात, तर त्यांची पाठीमागची जी वासना आहे ना, ती वासना पूर्ण करण्याकरता बैल योनीमध्ये का होईना, पण ती वासना पूर्ण करण्याकरता ते त्या ठिकाणी तत्पर असतात. म्हणून ज्ञानोबारायांना पंढरपूरला घेऊन जातात. म्हणजे या दोन कारणाने मनुष्य जन्माला येत असतो. केले कर्म झाले भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. आतापर्यंत कितीतरी आले आणि कितीतरी गेले, त्यांचं गणित नाही महाराज. म्हणजे कर्म फार बलवत्तर आहे, त्या कर्माने आतापर्यंत कोणाला सोडलं नाही ना महाराज. नामदेव महाराजांचा अभंगच आहे ना, नामदेव राय म्हणतात, कर्मे दशरथ वियोगे मेला, कर्मे श्रीराम वनवासा गेला, कर्मे रावण क्षय पाप पावला, वियोग घडला सीता देवी. देवाच्या बापाला सुद्धा सोडलं नाही ना महाराज. म्हणजे दशरथ राजाला वियोगाने मारावं लागलं प्रभू रामचंद्रांच्या. असं काय कर्म केलं होतं दशरथ राजाने? तर तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे, श्रावण बाळ आपल्या आई वडिलांना तीर्थयात्रेला घेऊन जात होता. त्यांना तहान लागली म्हणून सांगितलं, बाळा अरे आम्हाला पाणी जर मिळालं तर बरं होईल. आणि म्हणून श्रावण बाळाने त्यांना खाली ठेवलं. तो जो पाण्याचा गडवा आहे तो गडवा घेतला आणि पहाटेच्या वेळेला त्या ठिकाणी एका डोहावरती पाणी भरण्याकरता गेला. पण त्याच जंगलामध्ये दशरथ राजा एका झाडावरती लपून बसलेले होते. कशासाठी? शिकार करण्याकरता, श्वापदाला मारण्याकरता. आता अंधार होता. आता त्यांनी ज्या वेळेला पाणी भरण्याकरता तो गडवा पाण्यामध्ये बुडवला तर त्या पाण्याचा कसा आवाज आला? बुडबुड बुडबुड असा आवाज आला. आणि त्याच पाण्याच्या आवाजाने, त्या बुडबुड या आवाजाने दशरथ राजाने बाण सोडला. दशरथ राजाला माहिती होतं का तिथं श्वापद आहे का मनुष्य आहे, त्यालाही कल्पना नव्हती. म्हणजे बघा, कर्म नकळत जरी घडलं तरी ते भोगावं लागतं महाराज. मग दशरथ राजाने बाण सोडला आणि त्या श्रावण बाळाच्या हृदयामध्ये गुंतला आणि मोठ्याने आवाज दिला, आई! असा आवाज ज्या वेळेला आला त्या वेळेला दशरथ राजाला कळलं की श्वापद नसून त्या ठिकाणी कोणीतरी मनुष्य आहे. येऊन पाहतोय तर श्रावण बाळ त्या ठिकाणी विवळत पडलेला आहे. छातीमध्ये त्या ठिकाणी ठाव त्या बाणाने घेतलेला आहे, रक्त भंबाळ झालेला आहे. आणि अशा वेळेला दशरथ राजा त्या ठिकाणी आला आणि हात जोडले, कोण आहे बाळा?
त्याने सांगितलं, मी श्रावण बाळ आहे, माझ्या आईवडिलांचा एकमेव आधार म्हणजे मी श्रावण बाळ आहे. माझ्या आईवडिलांना मी त्या ठिकाणी तीर्थयात्रेला घेऊन चाललो आणि त्यांना तहान लागली म्हणून मी पाणी आणण्याकरता आलो. पण आता तुम्ही त्या ठिकाणी मला बाण मारलाय. माझी एकच विनंती आहे, एकच प्रार्थना आहे की माझे आई वडील त्या ठिकाणी वयोवृद्ध आहे आणि विशेष म्हणजे ते अंध आहे, त्यांना फार तहान लागलेली आहे. मग तुम्ही हा गडवा घ्या आणि माझ्या आई वडिलांना पाणी देऊन या. दशरथ राजाने त्या ठिकाणी तो गडवा घेतला आणि पाणी त्या श्रावण बाळाच्या आई वडिलांपर्यंत घेऊन गेले. पण तोंडातून शब्द मात्र निघेना. कुणीतरी आल्याची चाहूल लागली. त्यावेळेला विचारलं, बाळा आलास, तुला राग आला का? अरे तू बोलत का नाहीये? तुला आम्ही पाणी सांगितलंय, एवढं आमचं ओझं घेऊन त्या ठिकाणी तू चालतोय म्हणून तुला राग आला का? आम्ही ते तुला पाणी सांगितलंय म्हणून तुला राग आला का? बाळा बोलत का नाहीये? पण आता तो श्रावण बाळ होता का? श्रावण बाळ नव्हता, दशरथ राजा होता. एक शब्दही तोंडातून बाहेर पडत नाहीये. आणि मग लक्षात आलं की आपला श्रावण बाळ एवढा रुसणारा नाहीये, त्याला राग आला तरी पण त्या ठिकाणी तो आपल्याशी बोलल्याशिवाय राहणार नाही. मग विचारलं, कोण आहे आपण? आणि मग सांगितलं, या देहाला दशरथ राजा असं म्हणतात. आणि मग विचारलं, आमचा बाळ कुठे? त्यावेळेला सांगितलं की माझ्या हातून अनावधानाने त्या ठिकाणी तुमचा बाळ मरण पावलेला आहे, हे पाणी तुम्ही घ्या. महाराज त्यांनी ते पाणी फेकून दिलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या आई वडिलांनी त्या दशरथ राजाला सांगितलं, अरे आम्ही तुझं फार नाव ऐकून होतो, फार दयाळू आहे, अरे इंद्राला सुद्धा मदत करणारा तो एवढा विश्वविक्रमी राजा आहे, सम्राट राजा आहे, तुझं नाव ऐकून आम्ही फार आनंदी होत होतो, पण आज एकुलता एक आमचा आधार त्या ठिकाणी तू संपवलाय, तुझं पाणी आम्ही पिणार नाही. पण एक लक्षात ठेव राजा, अरे ज्याप्रमाणे आता आम्ही आमच्या बाळासाठी प्राण सोडतोय, प्राण त्याग करतोय, त्याप्रमाणे तुला सुद्धा वनवासाला जात असताना तुला त्यांचा वियोग सहन होणार नाही आणि त्यांच्या जाण्यानं तुला सुद्धा प्राण सोडावा लागणार आहे. आणि त्या ठिकाणी महाराज तेच कर्म तयार झालं. मग दशरथ राजाला किती पोरं होते हो? 4 पोरं होते. पण अंतकाळाच्या वेळेला एक तरी जवळ होता का? मग केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. हो, कर्म कळत नकळत घडू द्या तरी पण ते भोगावंच लागतं महाराज, आणि ते कर्म भोगल्याशिवाय संपत नाही. महाराज त्याच्या पुढे म्हणतात, श्रीराम वनवासा गेला कर्मे, दशरथ वियोगे मेला कर्मे, रावण क्षय पावला वियोग घडला सीता देवी. सीता मातेला सुद्धा मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांचा वियोग सहन करावा लागला. का सहन करावा लागला? कारण कर्मच घडलं होतं तसं. काय कर्म घडलं होतं? तर सीता माता आपल्या वडिलांच्या घरी म्हणजे जनक राजाच्या घरी असताना त्या एका बगीचेमध्ये वाटिकेमध्ये फिरत असताना एक राघू आणि मैना अतिशय कामातूर अवस्थेमध्ये असलेले ते राघू आणि मैना शेजारी शेजारी बसलेले हितगुज करत होते आणि सीता मातेला ती मैना फार आवडली आणि म्हणून सीता माता पाठीमागून गेल्या आणि सीता मातेने त्या मैनेला पकडलं आणि तो राघू उडून गेला. पण त्या मैनेने विनंती केली की हे सीते, मला माझ्या पतीपासून बाजूला करू नको, कारण मी गरोदर अवस्थामध्ये असलेली आहे, मी गरोदर अवस्थेमध्ये आहे आणि गरोदर अवस्थेमध्ये माझ्या पतीपासून तू जर मला दूर जर केलं तर माझ्या जीवनामध्ये माझ्या पती शिवाय माझं दुसरं कोणीच नाही, मला दूर करू नको. पण ऐकलंच नाही सीतामातेने. सीतामातेने सांगितलं नाही, मला तू आवडली, मी तुला पकडणार आणि बंद करून ठेवणार. आता तुम्हाला एक प्रश्न निर्माण होईल, तुम्ही म्हणाल महाराज पक्षी सहसा कोणाच्या हाती लागत नाही, मग कसं काय जाऊन पकडलं सीतामातेने? तर त्याचं कारण सांगितले, कामातुरा लागी भयम ना लज्जा. कामातुर अवस्थेमध्ये असलेला स्त्री असू, मनुष्य असू द्या, पशु असू द्या किंवा पक्षी असू द्या, कामातुर अवस्थेमध्ये असलेल्या पशु पक्षी मनुष्याला आसपासचा सगळा विसर पडलेला असतो, त्याला भीतीही वाटत नाही आणि लाजही वाटत नाही. म्हणून या कारणाने त्या ठिकाणी सीता मातेने त्या मैनेला पकडलं आणि बंद करून ठेवलं. त्यावेळेला त्या मैनेने शाप दिला, हे सीते, अरे ज्याप्रमाणे मी गरोदर अवस्थेमध्ये असताना माझ्या पतीपासून तू माझा वियोग करते ना, त्याप्रमाणे तू सुद्धा गरोदर अवस्थेमध्ये असताना तुझ्या पतीपासून तुला वियोग सहन करावा लागेल. म्हणून तुम्ही बघा, सीता माता गरोदर अवस्थेमध्ये असताना सीता मातेला सुद्धा मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांचा वियोग सहन करावा लागला. याचं कारणच हे आहे कर्म. किंवा त्याच्याही पुढे महाराज सांगतायत, परियेसी गवारा सादर भिल्ले विंधिले शारंगधर. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला एका भिल्लाच्या बाणाने मारावं लागलं महाराज. किंवा सगर राजाला किती पोरं होते? सगर राजाला 60,000 पोरं होते. ते 60,000 पोरं असून सुद्धा सगर राजाला निर्वंश व्हावं लागलं. याचं कारण काय? याचं कारण कर्म. नकळत कर्म घडलं होतं. काय नकळत कर्म घडलं होतं? तर त्या सगर राजाने यज्ञ केला होता, फार मोठा यज्ञ केला होता आणि यज्ञामध्ये आहुती म्हणून नारळ टाकला होता. त्या नारळामध्ये 60,000 मुंग्या होत्या आणि त्या मुंग्या काय झाल्या? जळून भस्म झाल्या. आणि त्याच सगर राजाचं ते कर्म तयार झालं आणि 60,000 पुत्र, कारण मुंग्या सुद्धा 60,000 होत्या, म्हणून 60,000 पुत्र जळून भस्म झाले, निर्वंश व्हावं लागलं. याचं एकमेव कारण काय असेल तर केले कर्म झाले तेची भोग आले आणि उपजले मेले ऐसे किती. म्हणजे कर्म फार बलवत्तर आहे, ते आतापर्यंत कोणालाही चुकलेलं नाही, कोणाला चुकणार नाही.